मार्गदर्शनाखाली आपण येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला एक भव्य नोकरी महोत्सव व तसेच स्वयंरोजगार मेळावा याचे आयोजन करत आहोत. तर या मेळाव्याला पन्नासहून अधिक नामांकित कंपन्या व स्वयंरोजगारांचे संबंधित एक बारा ते तेरा महामंडळ यांना आपण निमंत्रित करत आहोत. आणि माझी आपल्या जिल्ह्यातील सर्व युवक व युवतींना एवढंच आवाहन आहे की आपण सर्वात जास्तीत जास्त सगळ्यांनी यांचा सहभाग घ्यावा. त्यासाठी आपण एक रजिस्ट्रेशन लिंक एक तयार केलेली आहे, एक वेबसाईट आहे, त्याचं यू आर एल आहे Shantanu Payal dot job fair India dot in. आणि तसेच आपण ऑफलाईन फॉर्मसुद्धा काही ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. तर माझी विनंती एवढीच राहील सर्व युवक व युवतींना की आपण जास्तीत जास्त सहभाग घ्यावा व या मेळाव्याचा पूर्णपणे उपभोग घ्यावा. धन्यवाद.
अ, नमस्ते, मी तस्मिया शेख. अ, आपण फक्त हा मेळावा जो आहे हा एक दिवसाचा मेळावा न घेता तर
नाही, माईक थोडं पुढे ठेवा.
माईक. अ, नमस्ते.
नाही, आपलं थोडं लांब घ्या.
अ, नमस्ते, मी तस्मिया शेख. आपण जो हा मेळावा घेणार आहोत धाराशिवमध्ये, तर हा एक दिवसाचा मेळावा न घेता तर पुढचे तीनशे पासष्ट दिवस कशा प्रकारे आपण मुलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतो यावरती आपलं अ, विशेष लक्ष आहे. त्यासाठी आपण येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे जॉब कार्ड अ, नामक एक कार्ड देणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून मुलांना तीनशे पासष्ट दिवस त्यांच्या मोबाईलवरती अ, कमीत कमी पाच ते सात ओपनिंग या मेळाव्यानंतर सुद्धा त्यांना मिळणार आहे. अ, म्हणजे पाच ते सात ओपनिंग जर त्यांना मिळाल्या तर ते जास्तीत जास्त ठिकाणी अप्लाय करू शकतात आणि जास्तीत जास्त रोजगाराच्या संधींचा उपभोग घेऊ शकतात. Thank you.
आपण आता ज्या विषयाच्या बाबतीत माहिती ऐकली, चालू आहे जॉब फेअरच्या, मला काही येत नाही आवाज? तुम्हाला येते का? आता आता जॉब फेअरच्या बाबतीमध्ये आपल्याला जे सांगितलं त्याची संकल्पना अशी आहे की आपण वर्षातनं वारंवार दर तीन महिन्याला अशा प्रकारचा जॉब फेअर घ्यायचा. सुरुवात जी आहे ती अठ्ठावीस ऑक्टोबरला आपण करतोय आणि आपल्या माध्यमातनं सर्व जे युवक युवती आहेत ज्यांना बाहेर जाऊन काम करण्याची इच्छा आहे अशा युवकांना युवतींना आपल्या माध्यमातनं मला आवाहन करायचं आहे की आपण रजिस्टर करावं. आपल्याला वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते.
अठ्ठावीस तारखेला इथे इंटरव्ह्यूज होतील आणि त्याच्या माध्यमातून सिलेक्शन होईल. हा एक भाग आहे, म्हणजे रोजगार हा एक भाग आहे. त्याच्याच बरोबरीने स्वयंरोजगारासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपण या जॉब फेअरमध्ये माहिती देणार आहोत. म्हणजे ज्या मुलांना मुलींना धाराशिवमध्ये राहूनच स्वतःचा उद्योग व्यवसाय करायचा असेल तर त्यांना कुठल्या कुठल्या योजनेमधनं किती अनुदान मिळू शकतं, कर्जाच्या बाबतीमध्ये काय सुविधा उपलब्ध आहेत, कुठे अडचण आली तर नेमकं कोणाला भेटायचं, हे सर्व आपण आवर्जून बघणार आहोत. परवा दिवशी मी छत्रपती संभाजीनगरला होतो. तिथे ऑरिक सिटी जी आहे, ज्याला आता एम I T L म्हणतायत, तर तिथे आवर्जून मी गेलो होतो. दहा हजार एकरवरती एक लोकेशन दोन हजारचं आहे शेंद्र्यातलं आणि आठ हजारचं बिडकीनचं. तर तिथे टोयोटा या कंपनीने पन्नास एकर जागा घेतली आहे आणि एक प्रशिक्षण केंद्र तिथे ते सुरू करतायत. त्याला थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळे आपण आता असं ठरवलंय की आपल्या धाराशिवसह आठही जिल्ह्यांमध्ये आठही जिल्ह्यांमध्ये जिथे I T I आहेत, जिथे पॉलिटेक्निक आहेत, तिथे स्किल्स डेव्हलपमेंटची ॲक्टिव्हिटी म्हणजे प्रशिक्षण देण्याची आपण तयारी करायची आणि ज्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला जी काही मॅनपॉवर लागते, जी काही प्रशिक्षित आपल्याला मॅनपॉवर लागते, लोक जे लागतात ते उपलब्ध करून देण्यासाठी देखील आपण पुढाकार घेणार आहोत. धाराशिवमधले सर्व जे I T I आहेत आणि पॉलिटेक्निक आहेत त्यांच्यापासून आपण ऑब्व्हियसली तातडीने सुरुवात करणार आहोत. तर सांगण्याचा हेतू काय आहे की रोजगाराची संधी आपल्या राज्यामध्ये आता खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतीये आणि त्याच्या अनुषंगाने आपल्या मुलांनी ट्रेंड व्हावं, प्रशिक्षण घ्यावं, इंटरव्ह्यू कसा नेमका द्यायच्यापासनं अनेक गोष्टी आपल्याला बघाव्या लागणार आहेत, त्या दृष्टीने देखील प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. आता नवी मुंबईचा जो नवीन एअरपोर्ट आहे तिथे प्रचंड प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होतीये. आपल्या नवी मुंबईच्या कॅम्पसच्या माध्यमातून देखील आपण आपल्या भागातल्या लोकांना नवी मुंबईत कशी नोकरी मिळू शकेल हे देखील आवर्जून बघणार आहोत. छत्रपती संभाजीनगरचा विषय तर आपल्याला बोललो, तिथे साधारण पन्नास एक हजार नवीन रोजगार पुढच्या तीन एक वर्षामध्ये निर्माण होण्याची शक्यता जी आहे ती स्पष्टपणे जाणवते मला. आणि मग तसंच मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये वेगवेगळ्या संधी उपलब्ध होत आहेत. आपल्या इथे देखील तारा प्रोजेक्टच्या माध्यमातून काही वेगळा विषय नक्कीच होणार आहे.
आणि छत्रपती संभाजीनगरच्या बाबतीत आपलं साधारण धोरण असं राहणार आहे की मराठवाड्यातले जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना छत्रपती संभाजीनगरला जाऊन काम करायची इच्छा आहे, अशा मुलांना मुलींना नीट प्रशिक्षण देऊन जास्तीत जास्त आपल्या मराठवाड्यातली मुलं छत्रपती संभाजीनगरच्या कंपन्यांमध्ये कसे लागतील याच्यावरती आपण आवर्जून भर द्यायचं ठरवलंय. हा जो जॉब फेअर आहे तो ताईने सांगितल्याप्रमाणे ही ऑनगोईंग प्रोसेस राहणार आहे. म्हणजे एक आपण जॉब फेअर घेतला आणि विषय संपला असं नाही, हे रजिस्ट्रेशन जे आहे ते सातत्याने चालणार आहे. आणि मग कदाचित आपण काही ॲक्टिव्हिटी नवी मुंबईत करू, काही छत्रपती संभाजीनगरला करू, काही पुण्यात देखील करू. ही सुरुवात आहे. जे आपल्या धाराशिवचे मुलं मुली रजिस्टर होतात त्यांना नोकरी उपलब्ध करून देण्याची एका अर्थाने जबाबदारी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्वीकारतोय. आणि दुसरीकडे स्वयंरोजगाराच्या बाबतीत देखील हँड होल्डिंग, आता आपण C M E G P, P M E G P वेगवेगळे जे आपले महामंडळ आहेत त्याच्या माध्यमातून मदत करतोय. परंतु ताईंचं जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी ज्या काही सिस्टम्स डेव्हलप केल्या त्याचा योग्य वापर करून स्वयंरोजगाराच्या बाबतीत देखील आपण अधिक चांगलं काम करून जास्तीत जास्त कुटुंबांना कसा याचा फायदा होईल यावरती आम्ही जास्त लक्ष द्यायचं ठरवलंय. तर आपल्याला विनंती आहे की ही दोन्ही विषय म्हणजे रोजगार मेळावा आणि त्याच्या बरोबरीने स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शन हे अठ्ठावीस तारखेला आपण घेतोय. याची माहिती आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचावी. थोडा आधी आम्ही कार्यक्रम मुद्दाम घेतलाय. आज बारा तारीख आहे आणि दिवाळीच्या नंतर इमिजिएट येणाऱ्या मंगळवारी आपण घेतलंय. त्याचं कारणच असं आहे की या कालावधीमध्ये लोकांपर्यंत माहिती नीट पोचावी, त्यांनी रजिस्टर करावं आणि अठ्ठावीस तारखेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपले जे उमेदवार आहेत, इच्छुक आहेत, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचावी, त्यांना लाभ भेटेल. काही प्रश्न असतील तर आपण विचारावे. सिम्बायोसिसची ॲक्टिव्हिटी ह्याच्याबरोबर आपण मेट करणार आहे, पुढे जाऊन कन्व्हर्ज करणार आहे. सिम्बायोसिसच्या माध्यमातून आपण काय करणार आहे तर छोटे शॉर्ट टर्म कोर्सेस स्किल्स डेव्हलपमेंटचे आपण करतोय आणि बऱ्यापैकी जी एम्प्लॉयमेंट आहे म्हणजे नोकरी मिळवून देण्याची जबाबदारी सिम्बायोसिसची आहे, परंतु ते वर्किंग आणि हे वर्किंग दोन्ही आपण एकत्रित करणार आहे पुढे. स्पष्ट सांगितलं नाही. माझं सांगण्याचा हेतू मगाशी काय होता की आपले सर्व जे I T I आहेत जिल्ह्यामध्ये, जेवढे शाळा आहेत, जेवढे शासकीय पॉलिटेक्निक, तिथे स्किल्सचे प्रोग्राम आपण राबवण्याचं ठरवलंय. त्याचा अर्थ असा झाला की शॉर्ट टर्म कोर्सेस मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व इन्स्टिट्यूशन्समध्ये आपण सुरू करणार.
आणि त्या माध्यमातून मी तुम्हाला पुढच्या आठवड्यात वगैरे एक्झॅक्ट संख्या देईन की दर किती लोकांना आपण प्रशिक्षण देऊ शकू. याच्या मागचा हेतूच हा आहे की जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आता उपलब्ध आहे, जी I T I आपल्या समजा दिवसातले सहा तास वापरत आहेत, पण उरलेले बारा तास असे आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला I T आयचा वापर करता येऊ शकतो त्या इन्फ्रास्ट्रक्चरचा. जे शिक्षक आहेत ते किती वेळ शिकवतात, परंतु त्यांना थोडंसं अधिकचं मानधन देऊन ते अधिक प्रशिक्षण देऊ शकतात. तर एक तर प्रशिक्षक जे आहेत त्यांना ट्रेन करणं आणि उपलब्ध जो काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचा योग्य वापर करणं, याच्यातनं माझं मत आहे की जर समजा आता इंजिनियर्स पॉलिटेक्निकमधले, I T आयमधले सगळे मिळून समजा एक हजार दरवर्षी बाहेर पडत असतील तर कदाचित पाच एक हजार आपल्याला प्रशिक्षण प्रशिक्षित लोक दरवर्षी तयार करता येतील. आणि आपला हेतूच तो आता राहणार आहे पुढे की लोकांना चॉईस द्यायचा. सिम्बायोसिसचे वेगवेगळे कोर्सेस आहेत, तसंच महाराष्ट्र स्किल्स युनिव्हर्सिटी आहे शासनाची, त्यांचे कोर्सेस आता सुरू होत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इतर काही आपलं नियोजन आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हे प्रशिक्षणाचे स्किल्स डेव्हलपमेंटचे प्रोग्राम आपण राबवू आणि काही हजार तर नक्कीच जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रशिक्षण देऊन नोकरी मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करू. त्याच्याच बरोबरीने तेवढंच महत्त्वाचं स्वयंरोजगार आहे, कारण बरेच आपल्यातले मुलं मुली सिलेक्ट झाल्यानंतर जॉईन होत नाहीत. हा एक एक वास्तव तुम्हाला माहिती आहे की इंटरव्ह्यूला येतात, इंटरव्ह्यू देतात, सिलेक्ट होतात, परंतु बऱ्याच वेळेस ते कुठे जायचं म्हटलं लांब तर शक्यतो जात नाहीत. पण असे जे मुलं आहेत त्यांना योग्य आपण प्रशिक्षण दिलं तर आपल्या इथेच अनेक गोष्टी घडू शकतात. ताराचा जो उल्लेख केला तर आपण हायटेकचे पॉलीहाऊसेसचा विचार आता करतोय. तुम्हाला आठवत असेल एकेकाळी आपण फ्लोरिकल्चर हा विषय आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतला होता. पहिलं पॉलीहाऊस शिंगोलीला आता जिथे पोलीस स्टेशन आहे तिथे होतं आणि त्याच्या माध्यमातनं अनेकांनी पॉलीहाऊसच्या या उद्योगामध्ये, फ्लोरिकल्चरच्या उद्योगामध्ये चांगलं यश मिळवलं. त्याच पद्धतीने जे हाय एंडचे पॉलीहाऊसेस आहेत, नेदरलँडसारखा देश आहे, नेदरलँड्समध्ये खरं तर भूभाग खूप कमी आहे, किंवा इस्रायल असेल, तिथे ते काय करतात, पॉलीहाऊसमध्येच अगदी भाजीपालापासनं फळापर्यंत सगळं तिथे उगवलं जातं आणि मातीचा वापर न करता. तर असं जे काही हायटेक आहे ज्याला जास्त प्रीमियम मिळेल, जास्त लोकांना पैसे मिळू शकतील आणि कदाचित आपल्याला एक्सपोर्ट करता येईल, अशा विषयांवरती आपण भर देणार आहोत.
लातूरला गेलो होतो. तिथलं जे वर्किंग आहे त्याला थोडासा अजून वेळ लागतोय. म्हणजे आपला हेतू काय होता की लातूरच्या कोच फॅक्टरीमध्ये आपल्याकडची काही मॅनपॉवर जावी, परंतु तिथली प्रक्रिया जरा थोडीशी अजून स्लो डाऊन आहे. कदाचित डिसेंबरमध्ये ती प्रक्रिया जी आहे ती थोडं रॅम्प अप करण्याची शक्यता आहे. पुढच्या महिन्यात आपण माहिती घेऊ आणि काही प्रमाणात ट्रेनिंग इथे करू आपण.
माझ्या या चालू वर्षाची स्थिती काय आहे त्याच्याबद्दल?
चालू वर्षात एक्झॅक्ट सांगू शकणार नाही, पण साधारण दोन एक हजारपैकी मला वाटतं एक दहा पंधरा टक्के झालं आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांना आपण सूचना दिल्या की दर पंधरा दिवसाला त्यांनी त्याचा आढावा घ्यायला हवा.
नाही, पाठीमागे जी जी काय म्हणजे थोडंसं चालू होतं त्याच्यात, पण आता सध्या ती काही दिसत नाही, स्टॉप that वाटायला लागले किंवा बँका सहकार्य करत नाहीत का, त्याला काही निधी उपलब्ध नाही का काय?
नाही, तसं नाही आहे. नाही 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 त्याच्यात बेसिकली जेव्हा पिकाशी रिलेटेड, पीक कर्जाशी रिलेटेड विषय असतात नसतो थोडा ब्रेक, परंतु आता काही अडचण असायचं कारण नाही. एखादी तुमच्याकडे ठराविक केस आली तर जरूर माझ्यापर्यंत पोचवा ती.